तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपला आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सुप्रसिद्ध युट्यूबर म्हणजे सँडी N यादव. तर मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की सँडी यादव हा बैलगाडी क्षेत्रातील एक युट्यूबर आहे आणि तुम्हाला देखील प्रश्न पडला असेल की सँडी यादव युट्यूबवरून किती पैसे कमवत असेल, तर ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसंच मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार आहे यूट्यूब आपल्याला एक हजार व्ह्यूजला किती रुपये देते, तसंच एक लाख व्ह्यूजला किती रुपये मिळतात, तसंच दहा लाख व्ह्यूज म्हणजेच एक मिलियन व्ह्यूजसाठी यूट्यूब आपल्याला किती रुपये देते आणि आपला सँडी दादा महिन्याचे यूट्यूबवरून किती कमवत असेल. तर हे जाणून घेण्याआधी जर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण तुमचा एका लाईक आणि सबस्क्राईबने मला एक व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते आणि मराठी माणसाने एकमेकाला सपोर्ट केला पाहिजे, ज्यामुळे आपली मराठी कम्युनिटी जी आहे ती पुढे जाण्यास मदत होईल. तर आपण मला सपोर्ट कराल ह्याची मी आशा बाळगतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तुम्हाला देखील माहितीच असेल, सँडी यादवच्या चॅनलवरती एक मिलियन सबस्क्राईब कंप्लीट झाले आहेत, म्हणजेच दहा लाख सबस्क्राईब कंप्लीट झाले आहेत. तर चला बघूया सँडी N यादव यूट्यूबवरून किती पैसे कमवतो. तर सर्वात आधी मित्रांनो, सँडी N यादवला एक हजार व्ह्यूजसाठी यूट्यूब किती पैसे देते? तर मित्रांनो, एक हजार व्ह्यूजला सँडी दादाला मित्रांनो मित्रांनो पस्तीस ते चाळीस रुपये आरामात यूट्यूबवरून भेटतात. तर एक लाख व्ह्यूजसाठी किती भेटतात? तर मित्रांनो, आपण कॅल्क्युलेट केलं तर एक लाख व्ह्यूजला चार ते साडेचार हजार सिंपलमध्ये भेटून जातात. तसंच मित्रांनो, दहा लाख व्ह्यूज म्हणजेच एक मिलियन व्ह्यूजसाठी किती रुपये भेटतात? तर मित्रांनो, एक मिलियन व्ह्यूज म्हणजेच दहा लाख व्ह्यूजसाठी मित्रांनो सँडियन यादवला चाळीस ते पंचेचाळीस हजार मित्रांनो भेटून जातात. आता टोटल एका महिन्याला सँडियन यादव यूट्यूबवरून किती कमवतो? तर मित्रांनो, आता आपण ते सँडियन यादवच्या चॅनलवरती गेलो तर मी पूर्ण एका महिन्याचे त्याचे व्ह्यूज कॅल्क्युलेट केलेत आणि मित्रांनो, वीस ते पंचवीस लाख व्ह्यूज आले आहेत एका महिन्यात, म्हणजेच मित्रांनो दोन मिलियन. तर किती पैसे? तर मित्रांनो, दोन मिलियन्स आपण जर कॅल्क्युलेट केलं तर ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपये यूट्यूबवरून मित्रांनो महिन्याला सँडी यादव एका चॅनलवरती कमवतात. तर दुसरे देखील त्यांचे चॅनल आहे, त्या चॅनलवरून सँडी यादव किती कमावतो ह्याची व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करा. आणि मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.